श्री SantGajananMaharaj विजय ग्रंथ अध्याय 1 ओळी क्रमांक 21 ते 25 बघणार आहे आपण. तर त्यामधील ओळी क्रमांक 21, तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरासाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदवावया. या ओवीत दासगणूमहाराज देवाच्या अखंड सामर्थ्यांचे वर्णन करतात. ते म्हणतात, हे प्रभू, तुला काहीही अशक्य नाही. संपूर्ण विश्व आणि सृष्टीतील प्रत्येक गोष्ट तुझ्या अधीन आहे. ज्या गोष्टी मनुष्याला अवघड, अशक्य किंवा अशांत वाटतात त्या तुझ्या हाताखाली अत्यंत सोप्या आहेत. तुझ्या कृपेने सर्व काही साध्य होते. अवघेच आहे तुझ्या ठाई. याचा अर्थ असा की जे काही घडत आहे, जे काही उपलब्ध आहे, ते सर्व काही तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे. आपला प्रयत्न महत्त्वाचा असला तरी त्याला यश मिळणे देवाच्या कृपेवर अवलंबून आहे. लेकरासाठी धाव घे म्हणजेच दासगणूमहाराज म्हणतात की मी ग्रंथ लिहिण्याच्या कार्यासाठी तुझ्या साह्याचा धाव घेईन. तुझ्या कृपेने संपूर्ण विश्वास ठेवून जसे धाव घेणारे खेळाडू आपल्या प्रयत्नांनी मैदान जिंकतात, तसे मी देवाच्या साह्याने हे कार्य पूर्ण करण्याचा संकल्प करतो. ग्रंथ सुगम वदवावया म्हणजेच या ग्रंथाचा अर्थ कथा आणि संदेश लोकांना सोपा, स्पष्ट आणि सहज समजेल असा वाचवावा, तसे दैवी कृपेने मार्गदर्शन कर. या ओवीतून शिकवण अशी आहे की जगातील कोणतीही गोष्ट देवाच्या सामर्थ्याशिवाय अशक्य नाही. आपण कितीही कमी समजले किंवा दुर्बल असलो तरी देवाच्या कृपेने प्रत्येक कार्य सहज आणि यशस्वी होऊ शकते. दासगणू महाराजांनी या ओवीतून भक्तांना हेही शिकवले की भक्ताने प्रयत्न केले पाहिजेत, पण यश आणि मार्गदर्शन देवावर अवलंबून असते. श्रद्धा आणि भक्तिभाव असलेला कार्य नेहमी फलदायी ठरतो. अध्याय क्रमांक 1 ओवी क्रमांक 22 बघा. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा मंगल व्हाया कारणे. म्हणजे या ओवीतून दासगणूमहाराज आपल्या कुलदेवतेचे भक्तिभावपूर्ण प्रार्थना करतात. ते म्हणतात की माझ्या कुळाची प्रमुख देवता जी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या रूपात प्रसिद्ध आहे, तीच माझी जगन्माता आहे. तिच्या चरणावर मी आपला माथा ठेवतो आणि मनाने पूर्ण श्रद्धा व्यक्त करतो. तिचा आशीर्वाद आणि कृपा माझ्या जीवनात मंगल आणि यशस्वी होण्यासाठी अनिवार्य. माझ्या कुळीची कुलदेवता म्हणजेच दासगणूमहाराज स्वतःच्या परिवारांच्या पारंपरिक श्रद्धा आणि संस्काराकडे आदर दाखवतात. कुलदेवता हा प्रत्येक कुटुंबाचा संरक्षक असतो. तो घरातील प्रत्येक सदस्याच्या सुख, समृद्धी आणि सुरक्षा सुनिश्चित करतो. कोल्हापूरवासिनी जगन्माता महालक्ष्मीच्या रूपातील देवीच्या स्नानांच्या म्हणजे जागेचे महत्त्व स्पष्ट करते. कोल्हापूरची देवी जगन्माता मानली जाते, जिच्या भक्तीने संपूर्ण कुटुंब, आपला समाज मंगलमय होतो. तिच्या पदी ठेवितो माथा म्हणजे भक्त पूर्ण नम्रतेने देवीच्या चरणी झोपतो. ही श्रद्धा दर्शवते की सत्य भक्ती ही नम्रतेने व समर्पणाने व्यक्त होते. मंगलवाया कारणे म्हणजे दासगणू प्रार्थना करतात की तिच्या आशीर्वादामुळे सर्व कार्य मंगलमय होईल, जीवनातील अडचणी दूर होतील आणि धर्म, अधर्म, अध्यात्म व कुटुंबातील सुख वाढेल. या ओवीतून शिकवण अशी आहे की भक्ती केवळ वैयक्तिक नसून आपल्या कुटुंबाशी, कुलाशी आणि समाजाशी जोडलेली असावी. देवतेची कृपा मिळाल्यानेच जीवनात स्थिरता, शांती आणि यश प्राप्त होते. विजय ग्रंथ अध्याय 1 ओवी क्रमांक 23 बघूया. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अर्पणे अंबे मृडानी, ठेवी तुझ्या वरदपाणी दासगणूच्या शिर. या ओवीत दासगणू महाराज देवीच्या विविध रूपांची भक्तिभावपूर्ण प्रार्थना करतात. ते म्हणतात, हे दुर्गे तुळजे भवानी म्हणजे हे अर्पणे अंबे मृडानी म्हणजेच या सर्व रूपाच्या देवीच्या आशीर्वाद माझ्या जीवनावर असो. तिचा वरद हस्त म्हणजे आशीर्वाद देणारा हात तो माझ्या शिरावर ठेवा, जेणेकरून मी सुरक्षित राहू आणि जीवनातील अडचणी सहज पार करू शकेन. दुर्गे तुळजे भवानी म्हणजे ही देवी शौर्य, शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक. दासगणू महाराज तिच्याकडे आश्रय मागत आहेत, कारण ती संकटांमध्ये भक्तांचे रक्षण करते. अपर्णे अंबे मृडानी म्हणजे देवीचे सौम्य आणि करुणामय रूप जे भक्तांच्या हृदयात प्रेम, श्रद्धा आणि संरक्षणाची भावना जागवते. मृडानी म्हणजे नम्र, सौम्य पण सामर्थ्यशाली. ठेवी तुझ्या वरदपाणी म्हणजेच हे देवी, तुझ्या वरद हस्तांचा आशीर्वाद माझ्यावर कायम राहो. वरदपाणी हे दैवतेचा आशीर्वाद देणारा हात आहे, जो भक्ताला संकटांतून बाहेर काढतो, धर्म आणि पुण्य प्राप्त करतो. दासगणूंच्या शिरावर म्हणजेच दासगणू स्वतःची पूर्ण विनम्रता दर्शवतात. भक्त पूर्ण श्रद्धेने आणि समर्थपणाने देवदेवतांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करतो. या ओवीतून शिकवण अशी आहे की भक्ती ही फक्त देवाशी जोडलेली नसून ती संरक्षण, मार्गदर्शन आणि शक्ती देणारी असते. देवतेच्या कृपेनेच जीवनातील अडथळे पार करता येतात, मनशांती मिळते आणि कार्य यशस्वी होते. दासगणू महाराज ओवीतून भक्तांना हे सांगतात की शक्तिशाली आणि करुणामय देवींचा आशीर्वाद घेऊनच कार्य सुरू करावे आणि तिच्या कृपेवर संपूर्ण विश्वास ठेवावा. गजानन महाराज विजय ग्रंथ अध्याय 1 ओळी क्रमांक 24 बघा.
आता वंदन दत्तात्रया, पाव वेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती. या ओवीत दासगणू महाराज संपूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने देवतेला वंदन करतात. ते म्हणतात, आता वंदन दत्तात्रया म्हणजे अर्थात मी श्री दत्तात्रेय यांचे वंदन करतो. दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्म, विष्णू, महेश यांचे संपूर्ण रूप मानले जाते. भक्ती आणि ज्ञानाचा संपूर्ण मार्ग दाखवणारे दत्तात्रेय महाराज या ग्रंथाचा लेखनात प्रेरणा देतात. पाव वेगी मेशी सतया म्हणजे भक्त विनम्रतेने म्हणतो की माझ्या पावलांमध्ये दत्तात्रेय यांचा पवित्र प्रभाव राहो. त्यांच्या कृपेनेच माझा मन, स्थिती, लेखनशक्ती आणि श्रद्धा दृढ राहते. सदय मनाने म्हणजे दयाळू हृदयाने मी कार्य करू इच्छितो. गजानन चरित्र गाया म्हणजे दासगणू महाराज म्हणतात की माझा उद्देश गजानन महाराजांचे चरित्र फुटपणे आणि भक्तिभावपूर्ण पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवणे आहे. हे चरित्र केवळ कथा सांगण्याचे नाही, तर भक्तिभाव, प्रेरणा आणि जीवनधडा देणारे आहे. प्रसादासह स्फूर्ती म्हणजे दासगणू महाराज देवतेकडे प्रार्थना करतात की जेव्हा हे ग्रंथ वाचले किंवा ऐकले जाईल तेव्हा लोकांना स्फूर्ती, ऊर्जा आणि भक्तिभाव मिळो, जेणेकरून हे चरित्र फक्त वाचनापुरते मर्यादित न राहता भक्तांच्या जीवनात परिवर्तन आणणारे ठरावे. या ओवीतून शिकवण अशी आहे की भक्तीमुळेच ग्रंथ, लेखन आणि ज्ञान लोकांपर्यंत पोहोचते. जेव्हा लेखक देवांच्या कृपेने कार्य करतो तेव्हा त्यांचे लेखन फलदायी होते आणि लोकांना प्रेरणा देते. गजानन महाराज विजय ग्रंथ अध्याय 1 ओळी क्रमांक 25 बघूया. आता शांडिलादी ऋषीवर वशिष्ठ गौतम पाराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या Shankaracharya नमन असो. म्हणजे या ओवीत दासगणू महाराज महान ऋषी, शास्त्रज्ञ आणि गुरुवंदना करतात. ते म्हणतात की आता शांडिल्यादी ऋषीवर म्हणजे शांडिल्य ऋषी आणि इतर प्राचीन ऋषींना प्रणाम. हे ऋषी मनुष्याचा धर्म, अध्यात्म आणि ज्ञानाचे मार्ग दाखवणारे आदर्श आहे. वशिष्ठ गौतम पाराशर म्हणजे या महर्षींनी वेदशास्त्र आणि योग साधनेत अत्यंत ज्ञान प्राप्त केले आहे. त्यांचे उपदेश आणि जीवनदर्शन भविष्यातील पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरले. ज्ञाननभी जो दिनकर म्हणजेच हे गुरु सूर्यसदृश्य आहेत, जे अज्ञानाच्या अंधकारात प्रकाश फेकतात. त्यांनी आपले जीवन आणि ज्ञान लोकांच्या हितासाठी अर्पण केले. त्यामुळे भक्त आणि शिष्य मार्गदर्शन प्राप्त करतात. त्या Shankaracharya ला नमन असो. म्हणजे दासगणू महाराज Shankaracharya ंचे विशेष आदर करतात, ज्यांनी अद्वैत, वेदांत आणि संस्कृत धर्म शिक्षणाचे प्रचारक म्हणून भारतीय संस्कृतीत अमूल्य योगदान दिले.
या ओवीतून शिकवण अशी आहे की भक्ती, ज्ञान आणि गुरुची श्रद्धा हे जीवनाचे आधारस्तंभ आहेत. जेथे फक्त भक्त आपल्या गुरु, ऋषी आणि देवतेकडे नम्रतेने वंदन करतो, तिथे त्याला मार्गदर्शन, आशीर्वाद आणि आध्यात्मिक स्फूर्ती मिळते. दासगणूमहाराज या ओवीतून लोकांना सांगतात की संपूर्ण ग्रंथ किंवा साधना केवळ देवावर अवलंबून नसते, तर ज्ञान, गुरु आणि ऋषींच्या आशीर्वादामुळे ती यशस्वी होते. श्रद्धा आणि विनम्रता हाच खरी साधना आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या गजानन महाराजांच्या भक्तांना त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या ओळीचा अर्थ समजला पाहिजे. धन्यवाद. जय गजानन माऊली.